नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपली आपली ही विहीर आहे आणि विहीर परिस परिसरमधला हा सर्व बॅकग्राऊंड आहे. त्या एवढी आपली विहीर आहे मित्रांनो पाहू शकता. आणि तिकडं आपलं लाईटीचा आहे खांबा आहे आणि तिथं आपली चालू करण्यासाठी आपली पेटी आहे. आणि आपल्या विहिरीमधला जे आहे मटेरियल, तर मित्रांनो पाहू शकता असं मोठं मोठे दगड निघालेले आहे आपल्या विहिरीमध्ये. आणि खूप असं मोठं मोठं दगड निघाल्यामुळे तर असं वाट वाटत आहे की पूर्ण हा डोंगरच परिसर दिसत आहे. तर असं एवढं मटेरियल पडलेलं आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळे आपल्या शेतातली जागा आहे ती जागा त्याच्यातही अडकून गेलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने खूप सारं मटेरियल पडलेलं आहे, पूर्णपणे दगडच आहे तर असं वाटत आहे. तर पूर्ण डोंगरच आहे असं दिसून येत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर असं आमची दीदीला वाटलं की आपण डोंगरावरती फिरत आहे असं तिला वाटत आहे, म्हणून ती इथे येऊन बसली. आणि इकडं आपली विहीर आहे खाली आणि विहिरीचा आतमधला सगळं मटेरियल आहे, पूर्णपणे असं दगडवाणी दिसत आहे. तर पूर्ण असं डोंगर वाटत आहे मित्रांनो आपल्याला पाहू शकता. तर याच्यावरून आपलं पूर्ण क्षेत्राचं पूर्णपणे दिसत आहे. आपण इथं खाली हरभरा आहे, त्याला पाणी भरत आहोत. आणि इकडे आपलं प्लॉट दिसत आहे, तिकडं आपलं पूर्णपणे बॅकग्राऊंड दिसत, तिकडे आपलं गहू पीक आहे मित्रांनो. आणि दीदी आपली फिरत आहे, पाहू शकता डोंगरासारखं सेम टू सेम डोंगरावरती डोंगरावरती फिरतो आपण असं वाटत आहे. इकडे पाय बेटा, इकडे पाय. तर मित्रांनो असं पद्धतीने आमची दीदी पण फिरायला इकडे. तर मित्रांनो असं पद्धतीने आमची दीदी पण डोंगरावरती फिरते असं तिला वाटत आहे. आणि डोंगर तिकडे आहे मित्रांनो. हे आपला विहिरीतलं मटेरियल आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण विहिरीमध्ये विहिरीच्या जवळ आपण मटेरियल आहे मित्रांनो. आणि आपल्या विहिरीत असं वाटतं की आपला विहिरीजवळ डोंगर आहे असं वाटत आहे आपल्याला. आणि असं पद्धतीने आपण डोंगरावरती एवढं लांब थोडंसं लांब असल्यामुळे फिरायला जात नाही, पण आपल्या विहिरीजवळच डोंगर आहे मित्रांनो असं समजून आपण फिरतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.